मित्रांनो, हे वासरू आपल्याला दिसतंय, चांगल्या प्रकारे पळ आहे त्याचा. पण त्यांनी सांगितलं की अजून एवढं वासरू पळून पण पायरा भेटत नाही किंवा चर्चेत वासरू येत नाही. बघूया आता, कारण सर्वसामान्य बैलगाडा मालक ज्यावेळेस बैलगाडी क्षेत्रात भाग घेत असतात, पाऊल टाकत असतात, त्यावेळेस हे बैलगाडी क्षेत्र चालत असतं. बैलगाडी क्षेत्र एका दोघांना चालत नाही. कुठल्या गावचं वासरू आहे? तुमचं नाव आणि वासराचं नाव सांगा.
माझं नाव राहुल दिनकर उचकल वीर. वीरचं वासरू हे वीर करांचा निशाण म्हणून ह्याला ओळखले जाते. दोन्ही खांदी वासरू पब्लिकनं पळतं. आतापर्यंत मैदान वासराचे साधारणपणे आम्ही एक 40 ते 50 मैदाने खेळली, त्यातले 32 मैदान वासरू गटपास आहे. जाईल ज्या मैदानात मार खाईल वासराने आजपर्यंत त्याच्या ह्याने कधी मार खाल्लाच नाही. शेजारचा बैल कमी पडणे, भरपूर ठिकाणी आपण बैल आपल्याला लागत नाहीत. वासराची खासियत म्हणजे ना, वासरू पुढच्या 200 फुटात वासरू हातात ठेवायला लागतं. आजपर्यंत वासराचा इतिहास आहे की कडने गाडी लागली की वासराची गाडी आजपर्यंत कधी मेलीच नाही. दोन्ही खांदी वासरू पब्लिकनं पळतं, पण वासरू फक्त पायऱ्यापासून अंधारात आहे.
आता बऱ्याच बैलगाडा मालकांच्या इच्छा असते ती की आपला संदेश सगळ्यांच्या पर्यंत पोहोचावा. मित्रांनो, त्यासाठी आपण मुलाखत घेत असतो, कारण वासराचा पळ चांगला आहे, सगळ्या गोष्टी होत्यात, पण कळत नाही कोणाला की बाबा कुठल्या गावाचं वासरू आहे, कुठल्या खांदी पळतंय, कसं आहे, काय आहे, सगळ्या गोष्टी. कसं बैलगाडी क्षेत्र आत्ता खेळताय सध्या?
आता सांगायचं म्हटलं तर आता बैलगाडी क्षेत्र आता काही साधं राहिलं नाही. आता सध्या जो तो फोन केला की म्हणतो दे 10,000 रुपये, दे 20,000 रुपये. आता सगळं क्षेत्र सध्या आता वायदीच्या जोरावर चाललेलं आहे आणि आपली आता एवढी परिस्थिती नाही. आतापर्यंत आम्ही ह्या बैलगाडी क्षेत्रात एवढी महागाई झाली की जे ते पैशाशिवाय काहीच बोलत नाही. पैरं वगैरे वासरू एवढं पळतंय, एवढं वासरू पळतंय, पण वासरू आजपर्यंत अंधारात आहे. आतापर्यंत वासराला बैल लागत नाही म्हणून अक्षरशः आमचा घरचा बैल आहे, डबल हिंद डबल महाराष्ट्र केसरी शंभू म्हणून बैल आहे आमचा, तो पण बैल एवढा पळतोय की बैल फक्त पायऱ्यापासून अंधारात आहे. ह्या वासराला पैरे भेटत नाही म्हणून त्या बैलाला पण बैल लागत नाही, म्हणून आम्ही घरचीच गाडी आणतोय. आतापर्यंत घरच्याच गाडीने आमचे 2 गुलाल घेतलेत. जाईल त्या मैदानात प्रत्येक मैदानात गाडी गटपास करते. सीमेला कुठलीही कड लागत नाही आम्हाला, पण एकदा दोनदा थोडं ड्रायव्हर कोण चुकबुल झाली, त्याच्यामुळे फक्त गाडीनं मार खाल्ला असं. आणि बैल फक्त पायऱ्या वाचून अंधारात आहे, वासराला खूप स्पीड आहे, दोन्ही खांदे बाहेरनं पळतो वासरू.
एवढ्या सगळ्या गोष्टी होत्या, त्या पैरं पण भेटत नाही, ती स्पीड पण आहे, चांगल्या गोष्टी, घरची पण गाडी पळवायला लागते. कधी मनात येतं का हो असं की बैलगाड्या क्षेत्राकडे जरा लक्ष कमी द्यावं, दुसऱ्या बाकीचा उद्योग करावं?
आता तसं तर वाटतंच की, पण आता एक आपल्याला एक नाद आहे, आपल्याला छंद आहे बैलगाडी क्षेत्राचा, तो आपण जपायचा प्रयत्न करतोय. आता हे सगळी ती सगळी शेतकरीच वर्गातली मुलं आहेत सगळी, की असं पण नाही की कोण जॉबला आहे, जे ते सगळं घरचं काम शेतातले वगैरे काम करून सगळं हे करते. आता आमचं पण आम्ही काही जास्त मोठे घरचे लोक नाही, सगळे सर्वसामान्य माणसेच की आमचा पण आई गाई वगैरे गोट आहे आणि हे पण दोघे माझे चुलत भाऊ आहेत, हे वासरू आहे ना, ह्यांच्या चुलत्याच्या मुलीच्या नावावर पळतं. तिची खूप इच्छा असते की तिला लहानपणीपासून बैलगाडी क्षेत्र आवडतं, त्यामुळे आम्ही तिच्या नावाने गाडी पळते. ज्ञानेश्वरी बबन उचकल या नावाने गाडी पळते. आणि मग कसं होते, वासरू खूप काही पळते चांगलं, त्याच्यामुळे असं वाटतं की नाद जपून ठेवावा. वासरू चांगल्या रीतीच पळते, वासरामुळे तरी आत्ता आम्ही ह्या नादात टिकून आहे. वस्तू चांगली पळते पण पैर होत नाही बैलाला.
म्हणजे कुठंतरी कुठल्या तरी हृदयाच्या कोण्यात असं वाटतंय की 100% वासरू कधी ना कधी नाव करेल.
आता तरी आम्ही वासराच्या पळाच्या जोरावरतीच आम्ही मैदान करतोय. वासरू आजपर्यंत आम्हाला कधी नाराज केलं नाही, आम्हाला पैरे भेटत नाही. ज्या वेळेस आम्हाला बैला वासराला बैल पुरणार त्या दिवशी आम्ही 100% फायनल राहणार. वासराचा इतिहास आहे, वासराला ज्या टायमिला जेव्हा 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 वासराला बैल पुरलाय त्या टायमिला गाडी 100% सेमीला पात्र झाली आणि गाडीने सेमी काढून गाडी फायनलसाठी पात्र होती. चांगल्या रीतीच पळते वासरू, फक्त कसं पायऱ्या वाचून अंधारात आता आमची पण इच्छा आहे, आम्हाला लय मोठे नाही पण रेग्युलर आम्हाला एक दोन पायऱ्यातले तरी बैल भेटावीत, एवढीच इच्छा आहे आम्हाला. पण आता काय बैल मागितल्यानंतर मग नुसते बोलतात की देव देव पुढचं मैदान खेळू, हे मैदान खेळू. परत वासरू आपण त्यांना कॉल केले की कॉल वगैरे उचलत नाही, टाळाटाळ करतात भरपूर. असे आमच्या घरच्या बैलाला पण सगळे तसेच करतात. त्यामुळे शक्यतो कोण कोणाला आता या क्षेत्रात बैल देत नाही, त्यामुळे आम्ही घरचीच गाडी आणतोय. पण ड्रायव्हर वाचून आम्हाला कधी कधी अपयश येते. काही वेळेस असं झालं की आम्हाला अक्षरशः ड्रायव्हर भेटला नाही ह्या क्षेत्रात. कधी कधी असं वाटते नादच बंद करून टाकावा, पण परत वासराकडे बघितले की असं वाटतं वासरू आपलं एवढं चांगलं पळते, एवढ्या दिवस आपण त्याला सांभाळले, लहानाचं मोठं केले, लय बारीक वासरू होतं, एकदम छोटंसं वासरू होतं, त्याला लय जीव लावलाय. घरचे म्हणतात एक ना एक दिवस आपला गुलाल होईल, तुम्ही फक्त नाराज होऊ नका, वासरावर विश्वास ठेवा, तुमची वस्तू तुमची विश्वास असेल तर सगळं काही शक्य आहे, फक्त तुमची वस्तू पळली पाहिजे. आता वस्तू आपली चांगलीच पळते, वासरू आपलं नाव जाईल त्या मैदानात नाव करते, पण आपल्याला पैरे भेटत नाही, पायऱ्या वाचून फक्त वासरू अंधारात आहे.
मित्रांनो बघा, घरच्यांची पण आशा आहे त्यांच्या की चांगलं पळतंय वासरू, नाद करा, चालू ठेवा नाद, कारण कधी ना कधी ते यश मिळवणार आहे. विश्वास भरपूर आहे त्याच्या, विश्वास दाखवला त्या विश्वासाच्या जोरावर तुम्ही आज हार झाली की उद्या वाटतंय की बाबा उद्या पण जावा मैदानात तयार करा, विश्वास भरपूर आहे.
विश्वास वासराच्या भरपूर आहे, आजपर्यंत तो कोणालाच कमी पडला नाही, त्याच्यामुळे तर आम्ही बैलगाडी क्षेत्र सांभाळले. वासराचं म्हणजे वासराला जेवढा बैल वाढीव पळेल वासराच्या शेजारचा तेवढं वासरू जास्त पळतं. आजपर्यंत कोणत्याच कोणत्याच नंदीला आपलं वासरू कमी नाही पडलं. चांगले चांगले बैल घातले पण आपल्याला जास्त मोठी बैल भेटले नाहीत. आज आमचे मित्र आहेत ड्रायव्हर शिवाड्यावर यादववाडीचे, त्यांच्या कॉन्टॅक्टने आज आम्ही दातोलीवाल्यांचा लक्ष आहे ना, त्यांचा आम्ही आज देवा घातला होता. तो पण बैल चांगलाच छान पळतोय, तो बिनजोडला बैल पळतो. फक्त त्यांचा व्हिडिओ आम्ही बघितला, त्या व्हिडिओवरती शिवा ड्रायव्हरला बोललो आम्ही की तुमच्या भरोशा आम्ही वासरू घेऊन येतो. त्यांचा लक्ष पण आता चांगलाच पळतोय तो. आज गाडी पण आमची चांगली पळली, साधारणपणे चांगलीच गाडी पळली, छानच गाडी पळली. अपेक्षा एवढीच आहे की गाडी फायनलसाठी पात्र व्हावी.
ज्यावेळेस गाडी जर फायनलला राहिली कदाचित, कारण नशिबाचा भाग आहे शेवट, गाडी कुठं लागते, मध्ये लागते का कडेला लागते, काय प्रतिक्रिया असणार आहे गुलाल राहिल्यानंतरच्या?
आता गुलालात राहिल्यानंतर आता एवढे दिवस, बरेच दिवस झाला आपण धडपड करतोय गुलालासाठी, पण यश आम्हाला थोड्यासाठी हुलकावणी देते. पार म्हणजे गुलालासाठी आम्ही अक्षरशः पार रडकुंडी आले की कधी कधी असं वाटतं की नादच नको, परत परत असं वाटतं की एक क्षण येईल आपल्या गाडीचा गुलाल होईल. आता सगळं त्याच्या ह्याच्यावर चालू आहे. आता आज अपेक्षा तर आमची आहे गाडी आमची गुलालात राहावी. गाडी आज आमची गटाला पण छानच पडली, चांगली गाडी पडली आज आमची.
कसा पळ आहे त्याचा? पळायचं वैशिष्ट्य काय वेगळं जाणवते का?
वासराचं वैशिष्ट्य एकच आहे, वासराला आहे ना शेजारचा बैल पुरला ना वासरू कोणाची पण गाडी मारणार. आणि वासराची एकच खासियत आहे, वासराला जेवढं पुढं रान असेल तेवढं वासरू जास्त पळतं. आणि आजपर्यंत वासराचा इतिहास असा आहे की वासरू गाडी तर कोणालाच पास होऊन देत नाही, पण पब्लिकला आल्यानंतर तर आमची मुलं सगळी खुश होतात की आज गाडी आपली पब्लिक आली. बाकीची लोक वगैरे पब्लिकनं गाडी लागली की थोडी नाराज होतात, पण आमची मुलं कधीच पब्लिकनं लागली की नाराज होत नाही. दोन्ही खांदी वासरू बाहेरनं पळतं, छान पळतो वासरू.
बघा मित्रांनो, बरीच लोक असे असतात की गाडी पब्लिकने लागली की कुठेतरी मन खचून जातं की आज काय होईल, कारण गाडी पब्लिकला. आज त्यांनी सांगितलं की पब्लिकला लागल्यावर जास्त कॉन्फिडन्स, म्हणजे कॉन्फिडन्स तुमचा वाढतोच पब्लिकला लागल्यावर.
वासराचं काय आपण पहिल्यापासून वासरू बनवताना पब्लिकनं दोन्ही खांदी बाहेरनंच वासरू बनवलेले आहे. कारण की आमच्या आत्ता साधारणपणे दोन बैल आहेत घरी, एक बादल वीरकरांचा बादल म्हणून तो पण बैल आहे ना, त्या बैलाचा साधारणपणे 9 ते 10 फायनल आहेत. तो पण बैल आमचा आहे ना उजवीचाच आहे, दोन्ही खांदी पळतो तो पण बाहेरचा. आणि अजून एक दुसरा बैल आहे आमचा शंभू म्हणून, तो पण बैल आमचे सगळे उजवी असल्यामुळे शक्यतो आम्ही वासरू डावीने आत्ता आणतोय. डावीचे पैरे कमी आहेत आणि घरची गाडी पळावी म्हणून आम्ही दोन्ही खांदी वासरू बाहेर तयार केले. बाकी काही विषय नाही.
आता इथनं पुढं कशी तयारी आहे? पायऱ्याला तोंड द्यायला लागतंय, पायऱ्याच्या अडचणीच नाही.
आता पायऱ्यासाठी तर लय मोठा संघर्ष चालू आहे. आता आम्ही मस्त मोठ्या मोठ्या लोकांना कॉल करतो की आमचं वासरू असं असं पळते, तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. व्हिडिओ वगैरे बघतात, त्यानंतर कॉल केले की कॉल वगैरे उचलत नाही, देऊ देऊ नुसतं बोलतात. पण अक्षरशः काही वेळ अशी झालेली की आज ज्यांना आम्ही बैल मागितली त्यांच्या गाड्या आमच्या सीमेत लागल्यात, गटात लागल्यात, आम्ही दोन दोन छकड्याने त्या गाड्या मारल्यात, तरी पण त्या लोकांनी आम्हाला बैल दिले नाहीत. एवढं वासरू पळून पण सगळ्यात दुःखाची गोष्ट आहे.
आणि वासराचा स्वभाव वैशिष्ट्य म्हणायला गेलं तर एकदम शांत आहे, शांत उभं राहिले.
लय वासरू शांत उभे राहतो, कोणालाच मारत नाही. लहानातल्या लहानात मुलाला पण वासरू मारत नाही, काहीच करत नाही वासरू. घरी पण एखाद्या वेळेस वासरू वगैरे असतं, घरचे सगळ्यांच्या हातावर आहे, काहीच करत नाही वासरू. आणि तो कोणाला मारत नाही, त्याच्यामुळे ते दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो वासरू.
मित्रांनो बघा, अशा सर्वसामान्य बैलगाडी मालक आहे त्यांनाही पायरा द्या, कारण बैलगाडा क्षेत्र आपल्याला टिकवायचे आहे. बैलगाडा क्षेत्रच सर्वसामान्य बैलगाडा मालकांच्यामुळं चालत असते. अशा जर वासरांना पायरा भेटला तर त्यांचंही समाधान होईल आणि कुठंतरी त्यांचं वासरू गुलालात राहील. आता कॉन्टॅक्ट नंबर सांगा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव राहुल दिनकर उचकल, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, वीरमध्ये राहतो मी. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7276257470.
आणि कसा बैल पाहिजे आपल्याला पायऱ्याला तेही सांगा.
आमची इच्छा एकच आहे की आम्हाला आमच्या वासराला बैल पुरावा, अशी आमची एवढी इच्छा आहे. आणि शक्यतो आपल्याला चांगल्या बैल पळायची इच्छा आपली आहे. मोठे बैल आपल्याला काही कोण काही देत नाही.
आता तळाचा बैल पाहिजे तुम्हाला का पुढं तोंडाला पाहणारा?
आम्हाला बैल निकालातला पाहिजेत. जेवढा बैल शेजारचा निकालात जास्त पळेल. वासरू आमचं खालनं वरनं आतापर्यंत जेवढे जेवढे बैल घातले त्यांना सगळ्यांना हातातच पळतं. त्याला निकालातला बैल लागतो. वासरू पुढच्या रानाला बैलाला वासराला बैल पुरत नाहीत. त्याच्यामुळं फक्त आमची गाडी पुढच्या आहे ना काना मात्रात गाडी मार खाते, 19-20 गाडी करून मार खाते फक्त. आम्हाला बैल पुरत नाही. आतापर्यंत सेमीला जेवढ्या वेळा गाडीने मार खाल्लाय ना त्यावेळेस फक्त आम्हाला शेजारचे बैल पुरले नाहीत. वासरू जाईल त्या मैदानात गटपास करतं, पण बैल पुरत नाहीत वासराला. सेमीला काही ना काहीतरी होतं, आम्हाला काय अडचण येत नाही. कधी कधी असं झाले की आमची सेमी मस्त कडने लागली पण तो बैल एकच खांदा असतो, त्या कारणासाठी पण आमच्या गाडीनं मार खाल्लेला आहे सेमीला. आमचं वासरू दोन्ही खांदी पळतं पण समोरचं बैल आम्हाला एक खांदी असल्यामुळं त्या बैलावर कड लागते, त्यामुळे गाडी फक्त सेमीला मार खाते.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की जसा पायरा त्यांना पाहिजेल आहे तसा मिळेल आणि गुलालाच तो पात्र होईल, कारण मालक भरपूर कष्ट करतायत. धन्यवाद.
धन्यवाद.